नमस्कार.
आपला परिचय?
दिनकर संजयराव काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
बाबुलतारा. आणि आज आज कुठे तुम्ही आता इथं?
हे जवळपास 250 किलोमीटर अंतर असेल आमच्या गावापासून.
म्हणजे हे बाजार सावंगी.
बाजार सांगवी गाव.
बाजार सावंगीमध्ये.
बाजार सांगवीमध्ये.
एवढ्या दुरून तुम्ही आले.
हां.
तर तुम्ही इथं कशासाठी आले बा?
इथं आपली ही जी SRT पद्धतीची मार्गदर्शन करणारी जी काही टीम येणार होती आणि आपली SRT जे शेतकरी आहेत, जुने अनुभवी शेतकरी, विशेष करून ह्यांना भेटण्यासाठी आलो खास करून.
SRT पद्धतीचं. बरं, इथं येऊन तुम्हाला हा कपाशीचा प्लॉट कसा वाटला?
नेत्रदीपक कपाशीचा प्लॉट वाटला. दुसरी गोष्ट, ह्यांनी जी अशा प्रकारची कपाशीची ही जी बांधणी केली ही खूप आवडली आणि आता भविष्यात आम्हीसुद्धा अशा प्रकारे कपाशीची बांधणी करू, कारण जास्तीचं वारं वादळ जर आलं, जमीन ओली होऊन वारं वादळ पाऊस आला तर ते कपाशी पडणार नाही. इथून पुढची पाऊस येऊन कपाशी पडण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे हे खूप आवडलं, जबरदस्त नियोजन वाटलं.
SRT बद्दलचा आपला अनुभव कसा?
SRT बद्दलचा, SRTवरचा प्लॉट आणि नॉन SRTवरचा प्लॉट ह्याच्यामध्ये बरंचसं काही अंतर दिसतं. म्हणजे ते अंतर असं दिसतं डोळ्यांना बघण्यासारखं फरक की ह्या जमिनीमध्ये मशागत कुठली केलेली नाही, तणनाशकाकडून आपण त्याचं तण नियंत्रण केलेलं आहे, तरीसुद्धा वाढ जास्त नसली तरी बोंडाची संख्या त्याला जास्त आहे, बोंडाची साईज मोठी झालेली आहे आणि खर्च अत्यंत कमी झालेला आहे. म्हणजे फक्त 2 बॅग 10-26 आणि 1 बॅग युरिया हे 1.5 एकरमध्ये आपण त्याला एवढाच रासायनिक खताचा डोस दिलेला आहे. बेसल डोस याच्या अगोदर कुठला दिलेला नाही. जुलै महिन्यामधला तो कापसाचा आपण डोस दिलेला आहे आणि 3 फवारण्या केल्या आहेत कीटकनाशक.
एकंदरीत समजा तुम्हाला SRT म्हणजे विना नांगरणीची शेती ही जी भडसावळे दादाने आपल्यापर्यंत पोच केली तर ती योग्य वाटते तुम्हाला?
योग्य म्हणजे योग्यपेक्षा आणखी एखादा जर शब्द असला तर तो सांगेल मी.
अच्छा, म्हणजे इतर शेतकऱ्यांनाही तुम्ही सांगू शकता.
जवळपास आमचं छोटंसं गाव आहे, तर तिथं पुढच्या वर्षी किमान 40 एकर SRT करण्याच्या तयारीमध्ये आपलं बघून शेतकरी तयार झालेत. आणि आमचा नातू जो आहे युवराज पाटील काळे, ह्याचं तर 1.5 एकर ऊसाचं क्षेत्र होतं, आज तो येऊ शकला नाही काही कारणामुळं. तर ऊसाचं कुठलंच वेस्टेज मटेरियल त्यांना बाहेर टाकलेलं नाही, कुठलं धसकट बाहेर टाकलं नाही ना कुठलं ते मुळं बाहेर टाकले नाही. त्याचं प्रथम वर्ष असूनसुद्धा त्याच्या शेतामध्ये आम्ही गांडूळं बघितली. त्याच्या कपाशीची वाढ जास्त नाही, पूर्ण शेंडे खुडले. अगोदर जास्तीच्या पावसामुळं चिबड झालं होतं. म्हणजे कपाशी जर ती SRTवर नसती तर पूर्णपणे ती वाळून गेली असती पावसानं. पण SRTवर कपाशी असल्यामुळं इतकी जबरदस्त कपाशी आहे त्याची. आता आज मला त्याचे फोटो घेता आलेले नाहीत, मी त्याचे फोटो तुम्हाला सांगत नाही. तर का जिथं वैद्य साहेब असू द्या किंवा पुंड साहेब असू द्या, हे कदाचित जर आमच्या तिकडे आले तर त्याला मुद्दा मी युवराजचा प्लॉट दाखवीन. पहिल्याच वर्षामध्ये त्याच्या कपाशीला तुम्हाला सांगतो 45, 50, 35 अशा प्रकारचं बोंड आहे आणि बोंडाची साईज ठोकर झालेली आहे, शेंड्याची खुडणी केलेली आहे. आणि 4, 5, 6 ठिकाणी आमच्या भागातले मटेरा नवजीवन शेतीचे जे प्रतिनिधी आहेत आपले सन्मान्य खोडेसाहेब, ते आले होते पाहणी करायला. त्यानं सुद्धा उखरून बघितलं तर ते गांडुळाची संख्या त्याच्या शेतामध्ये आम्हाला दिसली, कारण ऊसाचं सगळं रॉ मटेरियल तसंच पडलेलं आहे.
हां,
ते जर बाहेर काढायचं असतं तर किमान ते 5 ट्रॅक्टर भरून तरी ते गर्दा शेतातला निघला असता.
म्हणजे एकंदरीत त्याला बराचसा खर्च आला असता.
हा, खूप खर्च आला असता ना. आणि आमच्यासुद्धा माझ्या वैयक्तिक स्वतःच्या शेतातलं सुद्धा किमान 2 ट्रॅक्टर ज्वारीचे धसकटं निघले असते, शाळूचे धसकटं निघले असते, वेचले असते तर, पण ते काहीच याचं काम पडलं नाही.
म्हणजे जेमतेम तुम्ही 10 टन तरी ते ज्वारीचं खत.
नाही, 10 टन नाही, किमान 4 टन माझ्या शेतामध्ये ते बायोमास राहिलं.
अच्छा.
आणि आमचा जो नातू आहे युवराज, त्याच्या शेतामध्ये मी म्हणतो 12 ते 15 टनाच्या पुढं असेल तो.
हां, एवढं खतच टाकलं समजा तुम्ही.
आता ते खत टाकलं का काय राहिलं हे संशोधनाच्या विषयी मला वाटतं जमिनीचं आरोग्य कसं सुधारलं पाहिजे हे सांगणाऱ्या शास्त्रज्ञांना, विद्यापीठाचे असू द्या किंवा कृषी विभागाचे असू द्या, आपल्याला जी शिफारस केल्या जाते कुठलंही पीक घेण्याच्या अगोदर तू जर लेख वाचला तर त्यांनी सांगितलेलं असतं की बाबा 25 गाडी शेणखत टाका.
कुठून आणणार शेणखत?
मग हे शेणखत आणण्यासाठी, शेणखत टाकण्यासाठी लागणारा खर्च आणि मेच्या रखरखत्या उन्हामध्ये ते शेणखत उचलायचे, शेतामध्ये टाकायचे, नंतर त्याची नांगरट करायची. ते सांगतात की बाबा खोल नांगरट करा, खोल नांगरट केली म्हणजे जमिनीतली बुरशी वर येईन, तुमची जमीन तळली पाहिजे. पण जमीन तळत असताना आपण स्वतः तळून चाललोत ना.
हो,
जशी कुरडई तेलामध्ये टाकून तळल्या जाते तसं आपल्याला तळणं चाललंय. पण याच्यामध्ये आबाद कार्यक्रम झाला, जास्त कष्ट नाही काय नाही.
हा विचारच करत नाही ना इतर शेतकरी.
बाकी आपण आतापर्यंत ढोर मेहनती करीत आलो, त्या ढोर मेहनती करणं चालूच आहेत. त्या थांबवण्यासाठी आणि पर्यायानं उत्पादनात वाढ करण्यासाठी हे तंत्र अतिशय पटलं. तुम्ही आता मागाशी शब्द उच्चारला, हे योग्य वाटतं का? ते योग्याच्या पुढचा एखादा सर शब्द असला तर त्याच्यापेक्षा योग्यपेक्षा योग्य.
की आणखी दुसऱ्या पिकामध्ये जसं की तूर म्हणा, सोयाबीन म्हणा, ह्या पिकामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो का?
सोयाबीनमध्ये, कारण आम्ही नवीन आहेत.
हो,
मुद्दा कसा झाला की मे महिन्यामध्ये आम्ही गेलो वैद्य साहेबाच्या शेतामध्ये. त्याचा ते एक व्हिडिओ आला होता यूट्यूबला, मला वाटतं आपली शेती आपली प्रयोगशाळा चॅनलवर, ते आम्ही बघितला.
प्रयोगशाळेमध्ये, बरोबर.
ते व्हिडिओ बघितला, मग त्या व्हिडिओमध्ये त्याने त्याचा शेवटी नंबर दिलेला होता.
हां,
मग त्याच्याकडे आम्ही संपर्क साधला, गेलो 5 मेला त्याच्या शेतामध्ये गेलो. ते पाहिलं तर त्याची बी जाड जमीन होती, थोडी क्षारयुक्त जमीन वाटत होती, पण आजूबाजूच्या जमिनी त्याच्या जमिनी असं चालायला गेलं तर ते पायाला थोडं नरम लागत होतं.
नरम लागायची.
त्यावेळेस 44-45 डिग्रीचं तापमान होतं. मी आणि युवराज दोघं होतो. मग मी काय केलं, अशी ती थोडीशी माती हातात घेतली आणि अशी मी अशी हलू लागलो, तर ते असं दिसू लागले की व ती थोडीशी हलकी वाटू लागली तुलनेनं दुसऱ्या मातीपेक्षा. मग वैद्य साहेबाची आमची भेट झाली, बोललो त्याच्यासोबत, चर्चा केली. मग आम्ही ठरवून टाकले की आता काही जरी झालं, कारण कुठलाही गोष्टीचा निर्णय घेत असताना, विचार करीत असताना अगोदर माणूस पाहिल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय आणि हो करू हे चांगलं आहे का वाईट आहे अगोदर याचा विचार करण्यात बराचसा टाईम जातो. पण आम्ही धाडकन निर्णय घेऊन टाकला की आपण किमान 1.5 एकर तरी करू. मग मी जो सोबत मुलगा आणला होता, 18 वर्षाचाच आहे तो युवराज म्हणून, आमच्या चुलत भावाचा नातू येतो, तर त्यानं बी 1.5 एकरमध्ये कपाशी लागवड करून टाकली. आता सोयाबीनचं आमच्या इकडे ह्या वर्षी लागवड नाही. आजूबाजूला असतील आपल्या जालना जिल्ह्यात, संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी सोयाबीनच्या लागवडी झालेल्या आपण पाहिल्यात व्हिडिओवरती, पण आमच्या गावामध्ये तरी सध्या नाही.
हा बेडवर करतात लागवड.
हा.
परतूर तालुक्यामध्ये असतील आजूबाजूला कोणी केले. आणि आमच्याच गावाच्या शेजारचे गाव नांद्रा म्हणून आहे आमच्या तालुक्यामध्ये, तिथं तर गौरव काकडेनं काय केलं की ऊस होता त्याच्या अगोदरचा, त्या ऊसावरच अगोदर उन्हाळ्यामध्ये तणनाशक मारून जमीन स्वच्छ केली आणि त्याच बेडवर त्यानं कपाशी लावली. ती तर सगळ्यात जास्त उत्कृष्ट कपाशी.
हो, बघितलं ते. जेव्हा ती कपाशी आम्ही बघितली ना, ते ऊसाचं याच्यामध्ये लावलेली, आता आम्हाला माहिती होतं ही कशी येणार आहे, पण आमचे जे मित्रमंडळी होते त्यांना मी ते दाखवलं तर ते म्हणायला लागले काय वेडा माणूस आहे म्हणे, कसं काय.
हां हां
आणि आज त्यांना त्या कपाशीचे फोटो दाखवले ना तर ते हैराण झाले, म्हणजे एवढे भारी कपाशी आलेली.
बरोबर.
आणि अक्षरशः वढ्याचं पाणी जास्त झालं होतं, बराचसा भाग त्याचा खरडून गेला होता, तरीसुद्धा ती कपाशी आता पुन्हा पुनर्जीवित झाली.
हो,
आणि आमच्या शेतामध्ये वरच्या आमच्या शेजाऱ्याचं जवळपास 3 एकरातलं पाणी येतं, त्याच्यावरूनच युवराज पाटलाचं शेत आहे, त्याच्या बी 3 एकरातलं पाणी नाही, 6 एकरातलं पाणी आणि आमच्या 2 एकरातलं पाणी, इतकं येऊन सुद्धा जर बेड नसते तर जमिनीत मातीच राहत नव्हती. पण काय झालं, थोडेसे कडीचे बेड खरडून गेले, पण नंतर त्या बेडनं असं पाणी जाऊन एका साईडनं ते शेताच्या बाहेर निघून गेलं.
बाजूला निघून.
कपाशी थोडी वाकली पण पूर्णपणे हे झाली नाही. जो पाऊस पडला का खांदेमळणीच्या दिवशी आमच्याकडं, तो इतका भयानक पाऊस होता, ढगफुटीपेक्षाही जास्त पाऊस होता तो,
तरी त्यातून ती वाचली.
त्याच्यातून ती वाचली.
धन्यवाद. आपण चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल आणि ते सुधारतील अशा पद्धतीनं आपण मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.